सर्वांना नमस्कार. BLW news network मध्ये सर्वांचं स्वागत आहे. घटना आपण पाहणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अक्षरशः खळबळ उडालेली, कारण ती घटना अत्यंत भयानक आहे, घातक आहे. महाराष्ट्राच्या सुसंस्कृत समजल्या गेलेल्या संस्कृतीला लागलेला तो सर्वात मोठा डाग आहे आणि तो डाग जर आपल्याला आता पुसून काढायचा असेल तर आपल्याला सर्वांना सावध होणं हे अत्यंत आवश्यक आहे. पुण्यामध्ये राजगुरुनगर येथे एक संस्कार नावाचं कोचिंग क्लास, कोचिंग क्लासचं नाव संस्कार. दररोज वर्ग भरतायत, विद्यार्थ्यांचा किलबिलाट आहे, सगळं काही सुरळीत चाललंय. पण 5-6 महिन्यापूर्वी त्याच क्लासमध्ये काही घटना घडतायत, पण क्लासवाल्यांना वाटतंय की आमच्याशी ती निगडीत नाही. पण त्या घटना घडवणारे जे विद्यार्थी आहेत ते क्लासमध्येच आहेत, क्लासमध्ये येत आहेत, तर फक्त ते क्लासच्या उंबऱ्याच्या बाहेरची घटना आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. दुर्लक्ष झालं अशा घटना घडलेल्या ज्यांच्या घरचा पोर हा मृत्युमुखी पडला त्यांच्या वडिलाचा हा सगळ्यात मोठा आरोप आहे की क्लासवाल्यांनी आम्हाला कुठलीच कल्पना दिली नाही. जर कल्पना दिली असती तर एवढी भयानक घटना घडली नसती. 15 डिसेंबरचा दिवस उजाडतो, सकाळी क्लास भरतो, सर्वजण वर्गामध्ये येतात, पण आजचा दिवस महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा आहे हे कुणाच्याही ध्यानी मनी नाही. साबळे मॅडम नावाची एक बाई क्लासमध्ये येते, दररोजच्या पद्धतीनं आपलं शिकवणं सुरू आहे. जणू काही पाठ्यपुस्तक संपवणं एवढंच आमचं गुप्त, याच्या पुढे संस्कार बिंस्कार आम्हाला काही करायचे नसतात, तो भाग हा उमऱ्याच्या बाहेरचा, असंच जणू मनामध्ये ठेवून यांचं शिक्षण चालू आहे. पण हे होत असताना अचानक पाठीमागे एक विद्यार्थी उठतो आणि त्याच्याच बाजूला समोरच्या बाकावर बसलेल्या विद्यार्थ्यावर सपासप अत्यंत तीक्ष्ण हत्याराने वार करतो. रक्ताच्या चिळंडामध्ये हा मृतदेह तिथंच पडतो आहे. सगळी घटना थरकाप उडवणारी आहे. सगळी घटना अत्यंत म्हणजे एका चांगल्या माणसाला झोप नाही यावी आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं काय भविष्य असेल अशा पद्धतीनं वाटावं अशी घटना पुण्यासारख्या विद्येचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या सुसंस्कृत शहरामध्ये घडते आहे आणि ही घटना वाऱ्यासारखी पसरते आहे. या घटनेवर मीडियाने जसं बोलता येईल तसं बोललं, युट्यूबवाल्यांनी तर फार व्यवस्थितरित्या त्याची मांडणी पण करून टाकली, परंतु घडलेल्या घटनेवर भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी काय करता येईल यावर कोणी चिंतन केलं नाही, कोणी उपाय सांगितला नाही. चालू राजरोसपणे चालू आहे. 4 दिवस जातील, 8 दिवस जातील, घटना इतिहासामध्ये जमा होईल आणि दुसरी घटना कधी घडणार याची जणू आम्ही उत्सुकतेने वाटच पाहू. त्यामुळे या घडलेल्या घटनेपासून आपण काय शिकलं पाहिजे? दहावीच्या विद्यार्थ्याची एवढी हिंस्र नजर असावी? अहो, एखाद्या बिबट्याची, एखाद्या वाघाची सुद्धा अशी नजर असणार नाही. आणि आपण तर माणूस आहोत. दहावीपर्यंतचं वय म्हणजे संस्कारक्षम वय आहे. शाळा असो, इथं महाराष्ट्रात तर शाळेला कोचिंग हा एक पॅरलर एक मोठा स्तंभ तयार झालेला आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं गुणवत्तेमध्ये वाढ करण्याचं काम कोचिंग क्लासेसनी निश्चित केलंय, ते मान्य करावं लागतं आपल्याला. पण गुणवत्तेची व्याख्या करायची वेळ आलेली आहे. नुसती मार्कातली वाढ म्हणजे गुणवत्ता होय का? जर मार्कातली वाढ म्हणून गुणवत्ता होत असेल तर हा एकांगी विचार झाला. विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या रेसमध्ये दौडत असताना, तो पळत असताना विद्यार्थी हा संस्कारक्षम झाला पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळात अशा घटना होऊ नयेत असं वाटत असेल तर कोचिंग क्लास असेल किंवा शाळा असेल, वेगवेगळ्या संविधानानं घालून दिलेल्या आदर्श महापुरुषांच्या ज्या जयंती असतात, ज्या पुण्यतिथी असतात, त्या मोठ्या प्रमाणामध्ये झाल्या पाहिजे. अशा पद्धतीचा शासनाने एक निश्चित कायदा केला पाहिजे की अशा जयंतीच्या माध्यमातून आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी आदर्श माणसं, प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांनी अत्यंत आदर्शयुक्त जीवन जगलेलं आहे, ज्यांच्या आयुष्याकडे पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, अशा पद्धतीच्या माणसांना शाळेमध्ये, कोचिंग क्लासमध्ये बोलवलं गेलं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून दहावीपर्यंतच्या, बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रबोधन झालं पाहिजे, संस्कार शिकवले पाहिजे, त्यांना त्यांची जबाबदारी सांगितली पाहिजे. अहो, पाठ्यपुस्तक तर कोणी शिकवतं, पाठ्यपुस्तक शिकवण्यासाठी लाखो रुपयाची पगार घेणारी शिक्षक आहेतच आणि काही फार मोठा उपकार नाही येतो. आपण शिक्षण क्षेत्रातली माणसं पगार घेतात आणि त्या पगारीच्या दरम्यानमध्ये पाठ्यपुस्तक शिकवतात, हे त्याचं कर्तव्य आहे. फार मोठे कोणते उपकार नाहीये. मग उपकार कोणते होतील समाजावर? उपकार हे होतील की अशा पद्धतीच्या घटना शिक्षण क्षेत्रात घडणार नाहीत हे जर थांबवलं तर हे झाले उपकार. आणि मग तेव्हा म्हणू शकतो आपण गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तर कोणी बी उठायलंय, एक फळा घ्यायले, एक खडू घ्यायले, एखादी रूम भाड्याची, शटर भाड्याचं आणि शिक्षणाचा बाजार सुरू झाला. आणि या बाजारामध्ये अशा घटना जर घडत असतील तर ह्या थांबल्या पाहिजे. म्हणून पालकांना विनंती आहे की आपण पैसा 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 म्हणून नेमकं करणार काय आहात? अरे जी संपत्ती तुम्ही पै न पै कष्ट करून जमवत आहात, ती संपत्ती ज्या संततीसाठी जमवत आहात, ती संतती जर दप्तरामध्ये कोयता घेऊन फिरत असेल, ती संतती जर दप्तरामध्ये चाकू, कट्यार अशा पद्धतीचे हत्यार घेऊन फिरत असेल, तर ती संतती भविष्यात या महाराष्ट्राचं भविष्य कसं घडवेल? हा महाराष्ट्र, हा भारत ज्यांच्या खांद्यावर भविष्यामध्ये आपल्याला द्यायचा आहे, ती खांदे अशी असायला हवीत का? एवढी हिंस्र? एक काळ असा होता की विद्यार्थ्याच्या हातामध्ये पेन असाय पाहिजे, पेन्सिल असाय पाहिजे. त्याच विद्यार्थ्याच्या नाजूक हातामध्ये जर चाकू येत असेल आणि सपासप वार करून वर्गामध्ये संपवण्याची भाषा नव्हे तर संपवल्या जात असेल, तर हे परवडणारं नाहीये. म्हणून हे स्तोम गावगाड्यामध्ये, खेड्यामध्ये, तांड्यावर, वस्तीवर, शहरामध्ये पसरण्याच्या पूर्वीच जागोजागी प्रत्येकाने सजग होऊन, सावध होऊन आपली भूमिका, आपली जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि नुसतं शिक्षकांचं, शिक्षण क्षेत्राचं हे काम नाही, तर अगदी पालकांनी एक शिक्षण कुटुंब म्हणून सर्वांनी काम केलं पाहिजे. भविष्यात अशा घटना घडणार नाहीत याची प्रत्येकाने जबाबदारी घेणं नितांत गरजेचं आहे. यावर सरकार किती गांभीर्याने घेईल माहित नाही, कारण जणू काही राजकीय लोकांमध्ये जे काही सत्ताधारी लोक आहेत किंवा विरोधी पक्षातले लोक आहेत, ते या घटनेबद्दल चिक्कार शब्द बोलायला तयार नाहीत. म्हणजे यांना जणू काही वाटतंय की चला आम्हाला बी झेंडे दंडे हे बाकीच्या गोष्टी करण्यासाठी भविष्यात कार्यकर्ते लागणारच आहेत. म्हणून अशी गुन्हेगारी प्रवृत्ती वाढणं हे कोण्याही महाराष्ट्रातल्या नव्हे देशाला परवडणारं नाहीये. आपला देश प्रगतीपथावर नेण्यासाठी संस्कारक्षम चांगलेच विद्यार्थी घडावेत हाच उद्देश ठेवून सर्वांनी काम करणं आणि घडलेली घटनेची जबाबदारी आपण सर्वांनी घेऊन यानंतर अशा घटना घडणार नाहीत याचं सर्वांनी चिंतन आपण करणं आणि फुले शाहू आंबेडकर यांचा जो जाज्वल वारसा आहे तो वारसा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मातीमध्ये अंकुरित झाला पाहिजे, फुलला पाहिजे, संवर्धित झाला पाहिजे.